नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग ऐंशीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की ते लोक छान प्रवास एन्जॉय करत एका रिसॉर्टवर पोहोचतात. आत्ता पुढे गणपतीपुळे. अनु यार, मला कधीचं इकडे यायचं होतं. ए बाप्पाने माझी इच्छा पूर्ण केली, रिया खुश होत म्हणते. बाप्पाने नाही, भाईने इच्छा पूर्ण केली आहे तुझी, हो ना भाई? अनु. रिषभ तिच्याकडे बघून गालातच हसतो. अनुच्या बोलण्यावर रियाही छानशी लाजते. दिदूचं काय मस्तच जमलाय, एन्जॉयही होईल नि तिच्या बाप्पाचं दर्शनही होईल. केव्हाही मागे लागली होती ती बाबांच्या इकडे यायचं म्हणून. मोना. हो ना. अनु. भाई, आपण गणपतीपुळेला आलोय? निधी शंकेने विचारते. आत्तापर्यंत तू झोपेत होती का निधी? आपण त्याच्यावरच बोलतो आहे ना? अनु हसत म्हणते. तसं नाही दी, बट मला वाटलं भाई मुंबईच्या आसपास कुठेतरी नेईल. म्हणजे अलिबाग, लोणावळा, काशीद बीच असे चार पाच ठिकाण माझ्या मनात होते. फक्त दोन दिवसासाठी सात आठ तासाचा प्रवास करून भाई इकडे येईल असं मला नव्हतं वाटलं. भाई, इकडून आपण मालवणला जाऊया ना? जवळच आहे, तीन चार तासात प्रवास होईल बस. प्लीज भाई, जाऊया ना? अनु. अनु, तुला जायचं आहे तर नक्की जाऊ, पण आत्ता नको. आता इकडे आली आहे तर इकडे छान एन्जॉय कर, कारण आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे. मालवणला असं घाईत जाऊन तुझं काही एन्जॉय होणार नाही. तसंही तिकडे खूप पाहण्यासारखं आहे, सो वेळ नाही पुरणार आपल्याला आत्ता गेलोय तर. म्हणून म्हणतो तिकडे आपण निवांत जाऊ. रिषभ तिला समजावत म्हणतो. Don't worry baby, आपण आपल्या हनीमूनला जाऊ तिकडे. नील हळूच अनुला म्हणतो. इतक्या स्वस्तात गुंडाळते का मला? हनीमूनला मला मालवण नाही तर मालदीवला जायचंय, समजलं तुला? अनु. तसे सगळे हसू लागतात. देख लो भाई, कैसी हुकुम चलाती है ये लडकी मुझपे. नील नाटकी स्वरात म्हणतो. तिलाच झेलायचंय आता तुला आयुष्यभर. रिषभ. हसा तुम्ही गरिबावर. नील. चला सगळ्यांनी आपापल्या रूममध्ये जा नि आराम करा. अकरा वाजता आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊ, ओके? रिषभ. त्याने आधीच रिसॉर्टमध्ये बुकिंग केलेली असते. सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. अनु रिषभजवळ येते. भाई, हे प्लेस तू रियासाठी निवडलं ना? म्हणजे ती बाप्पाला खूप मानते म्हणून तिला इकडे येता यावं म्हणून सगळ्यांना इकडे आणलं ना? अनु. हम्म. आता ती माझ्यासाठी तिच्या बाप्पाचा कडक उपवास करू शकते तर मी तिच्यासाठी एवढं तर करूच शकतो ना? आणि तुझ्याही आयुष्यात नीलसारखा प्रेमळ मुलगा आलाय. तुलाही बाप्पाचे आभार मानायला हवेस ना? रिषभ हसत म्हणतो. ग्रेट आहेस भाई. अनु हसतच रूममध्ये निघून जाते. सगळेजण थोडा आराम करून छान तयार होऊन येतात. रियाने मंदिरात जायचं म्हणून छान ड्रेस घातला होता. स्काय कलरचा ड्रेस होता.
सगळेजण येताच तसे ते मंदिरात जायला निघतात. निधीचं लक्ष रिषभ आणि रियाकडे जाते. त्याने पण स्काय कलरचा टी शर्ट घातलेला असतो. रिया दी, तुम्ही दोघांनी आज एकमेकांना विचारून ड्रेसअप केलंय का? निधी रिषभला डोळा मारत म्हणते तसा रिषभ फक्त गालात हसतो. बाकीचेही हसतात. रिया मात्र गडबडते. अगं नाही, ते म्हणजे ते मला. रिया काहीतरी बोलायचा प्रयत्न करते. रिलॅक्स रिया दी, मी गंमत करतेय. निधी. सगळे मंदिराच्या परिसरात पोचतात. समुद्र किनाऱ्याजवळ मंदिर असल्यामुळे मंदिराच्या परिसरातून समुद्र दिसत होता. सगळ्यांना खूप प्रसन्न वाटत होतं. गणपतीपुळ्यातील गणेशस्थान पेशवेकालीन अतिप्राचीन आहे. जुनी स्वयंभू गणपतीची मूर्ती येथे आहे. सगळेजण बाप्पाच्या पाया पडतात. पुढे ते मंदिराला प्रदक्षिणा मारायला जातात. एक प्रदक्षिणा मारायला त्याला एक किमी डोंगराला फेरी मारून जावं लागत होतं. रिया मात्र आरतीचं ताट घेत असल्यामुळे ती मागे राहते. रिषभला थोडं अर्जंट कॉल असल्यामुळे तोही बाजूला जातो. रियाचं होताच रिया मंदिरात जाते. ती मंदिराची घंटा वाजवायला हात वर करते त्याचवेळी रिषभ पण फोन आटपून आत येऊन घंटा वाजवायला जातो. दोघेही एकसाथ मंदिराची घंटा वाजवते. तिच्या हाताला त्याच्या हाताचा स्पर्श होताच ती बाजूला बघते. बाजूला रिषभला बघून ती हलकीच त्याला स्माईल देते. बाकीचे दर्शन करून पुढे जातात. मोना दिदू यायची म्हणून थांबून असते, पण अनु आणि निधी तिला त्यांच्यासोबत घेऊन जाते. रिषभ आणि रिया बाप्पांच्या पाया पडते. रिया हात जोडून गणपती स्तोत्र म्हणते. तेथील पुजारी त्यांना प्रसाद देतो. ते दोघे सोबत असल्यामुळे पुजारी रियाच्या डोक्यावर हात ठेवून अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद देतात. ती पुजाऱ्याला बोलायला तोंड उघडणार तोच रिषभ तिचा हात हातात घेऊन डोळ्यांनी शांत करतो. त्याच्या हातात हात घेतल्याने ती शहारून निघते. ते दोघेही बाहेर येतात. बाहेर येताच ती मूषकराजकडे जाते आणि त्याच्या कानात इच्छा बोलू लागते. तिचं बघून रिषभ पण पुढे होऊन त्याच्या कानात बोलू लागतो. एका कानात रिषभ तर दुसऱ्या कानात रिया. दोघेही साईडला असतात. हलकेच दोघांची नजरानजर होते तशी ती तिचं पटकन आटपून उभी राहते. बाकी कुठे गेलेत? रिषभ प्रदक्षिणा मारत असेल. चला आपण पण जाऊ. रिया. ते दोघेही सोबत चालत असतात. पुजारी काकांचा काहीतरी गैरसमज झाला होता. मी मी क्लिअर करत होते. तुम्ही का अडवलं? रिया थोडं अडखळत म्हणते. कधी ना कधी तू सौभाग्यवती होणारच ना, मग त्यात काय एवढं? रिषभ बेफिकीरपणे बोलतो. यांना काहीच फरक पडत नाही, ती मनातच म्हणते. ती त्याच्याकडे एक टक बघत असते. नेहमीच मी मंदिरात जाते, पण आजच्या दर्शनाने खूप समाधान वाटतंय मनाला. खूप छान फील होत आहे. कदाचित यांच्यासोबत असल्यामुळे मला इतकं छान वाटतंय, तिच्या मनात विचार येऊन गेला. आजच्या भागामध्ये इथेच थांबूया. पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care.